सिंदेवाहीतील वाघाचा रेल्वेच्या धडकेत मृत्यू. ब्रह्मपुरी वनविभागातील सुप्रसिद्ध नर वाघ टी चाळीस उर्फ बिट्टू याचा रविवारी बारा ऑक्टोबर रोजी रात्री सुमारे अकरा वाजताच्या सुमारास झालेल्या रेल्वे अपघातात मृत्यू झाला. गोंदिया बल्लारशाह रेल्वे मार्गावरील सिंदेवाही आलेवाही रेल्वे क्रॉसिंगजवळ रविवारी बारा ऑक्टोबरच्या मध्यरात्री झालेल्या रेल्वेच्या धडकेत एका वाघाचा मृत्यू झाला. टी चाळीस या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या वाघाचा जागीच मृत्यू झाल्याने वन्यजीव प्रेमींमध्ये आणि स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र हळहळ व्यक्त होत आहे. गोंदिया बल्लारशाह पॅसेंजर ट्रेन या परिसरात जात असताना हा अपघात झाला. वाघ रेल्वे ट्रॅक ओलांडत असताना त्याला वेगात आलेल्या रेल्वेची जोरदार धडक बसली. सिंदेवाही रेल्वे स्टेशनचे स्टेशन मास्टर सोनू कुमार यांनी तात्काळ सिंदेवाहीच्या वनपरिक्षेत्र अधिकारी अंजली सायंकार यांना घटनेची माहिती दिली. वनविभाग अधिकाऱ्यांनी माहिती मिळताच तातडीने घटनास्थळी धाव घेतली. या दुर्घटनेनंतर वनविभागाने घटनास्थळी पंचनामा सुरू केला आहे. वाघाच्या मृत्यूची नेमकी कारणे आणि अपघात कोणत्या परिस्थितीत घडला याची सखोल चौकशी वनविभागाकडून केली जात आहे.